बातमी राजकीय वर्तुळातून आहे. Sharad Pawar NCP पार्टीमध्ये आमदार फुटण्याच्या मार्गावर असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Sharad Pawar NCP पार्टीमधील खासदारांपेक्षा आमदार सत्ता नसल्यामुळे अस्वस्थ आहेत असं सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. उच्चपदस्थ सूत्रांनी माहिती दिली आहे की NCP Sharad Pawar गटातील आमदारांना आता सत्तेचे वेध लागलेले आहेत. NCP Sharad Pawar गटातील आमदार अस्वस्थ असून विरोधी पक्षामध्ये राहून मतदारसंघातील कामं होत नसल्यामुळे सध्या आमदारांमध्येही अस्वस्थता आहे असं सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान Sharad Pawar गटाच्या आमदारांसंदर्भात Sanjay Raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहुयात.
NCP Sharad Pawar गटातले आमदार अधिक अस्वस्थ आहेत आणि या आमदारांची भूमिका अशी आहे की या आमदारांना सत्तेचे वेध लागलेले आहेत, कामं होत नसल्यानं हे सर्व आमदार अस्वस्थ आहेत.
कामं होत नाहीत म्हणजे कसली कामं होत नाहीत?
मतदारसंघातली कामं होत नाहीत, निधी मिळत नाही.
मला ते वाटत नाही. यापूर्वी सुद्धा हे निधी वाटप जे आहे शेकडो कोटीचं, हे अलीकडच्या काळातलं फॅड आहे. याआधी तुम्ही उत्तम आमदार असाल, उत्तम लोकप्रतिनिधी असाल तर तुम्ही लोकांची कामं करू शकता. आता ज्यांचे उद्योग व्यवसाय, साखर कारखाने, सूतगिरण्या, बरं का, दूध संघ, इतर काही कृषी उत्पन्न वगैरे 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 आहे, त्यांना ही चिंता जास्त असते की आम्हाला कामं मिळत नाहीत किंवा आमची कामं निघून जातील सरकारकडली.